आत्मसमर्पणाच्या भूमिकेतून निर्णय घेतला असावा अशी प्रतिक्रिया उदय सामंत यांनी दिलेली आहे. उदय सामंत यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला चिमटा काढलेला आहे. आत्मसमर्पणाच्या भूमिकेतून निर्णय घेतला असावा असं सामंत म्हणाले. काही लोकांनी कोट शिवून तयार ठेवला होता असा टोला देखील त्यांनी लगावला.
उबाठाच्या काही लोकांनी कोट शिवलेले होते, त्याच्यानंतर काँग्रेसच्या लोकांनी कोट शिवलेले होते आणि ते काही शक्य झालं नाही. मग आता पर्याय नाही, राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे जाऊन सरेंडर होण्याशिवाय पर्याय नाही. या भूमिकेतनं कदाचित त्यांची ती भूमिका असेल. आता खरी कसोटी आहे की आता उबाठा सेपरेट लढत असताना मा-, जे मुस्लिम बांधव आणि भगिनी आहेत हे आता त्यांना मतदान करतात का, हा एक फार मोठं प्रश्नचिन्ह आहे. कारण काँग्रेसला असं वाटतंय की ती वोट बँक आमची आहे आणि उबाठाला असं वाटतंय ती वोट बँक आमची आहे. आता खऱ्या अर्थानं या सगळ्याच महाविकास आघाडीच्या पक्षांची कसोटी आहे.
तर या संदर्भात अधिक बोलणार आहोत आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील आपल्यासोबत जोडले गेले आहेत. कृष्णात, संजय राऊत यांची प्रतिक्रिया समोर आलेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ते स्वबळावर लढतात अशी घोषणा केली आणि त्यांच्या घोषणेनंतर मवियामधून देखील अति अनेक प्रतिक्रिया समोर आल्या. वडेट्टीवार देखील असं म्हणतायत त्यांना लढायचं असेल स्वतंत्र लढू द्या, आम्ही त्यांच्या मागे मागे फिरायचं का असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केलाय. संपूर्ण आता मवियामध्ये काय चित्र पाहायला मिळतंय?
नक्कीच एक अस्वस्थतेचं चित्र हे विधानसभा निवडणुकीनंतर पाहायला मिळतच होते. आरोप प्रत्यारोप होत होते, जागा वाटपावरून कशा प्रकारे वाद झाला होता हे देखील समोर आलं. त्यानंतर एकमेकांच्यावर कुरघोडी करण्याचा प्रयत्न झाला, पराभवाचे खापर एकमेकांच्या पक्षावर फोडण्याचे प्रयत्न यापूर्वी झालेले आहेत. त्यामुळे आता जरी शिवसेना ठाकरे गटानं स्वबळावर निवडणूक लढवण्याचं निश्चित केलं असलं तरी त्याचे प्रतिसाद नक्कीच मित्रपक्षातून उमटत आहेत आणि त्यातूनच काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या देखील प्रतिक्रिया आपल्या समोर येताना दिसून येत आहेत. परंतु महत्त्वाचं आहे की लोकसभा आणि विधानसभा निवडणूक एकत्र लढल्यानंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जर वेगवेगळ्या लढायच्या असतील तर कशा प्रकारचं चित्र असणार आहे, कारण ज्या प्रकारे आता विधानसभेमध्ये दारुण पराभव झाल्यानंतर परत स्वबळाची भाषा करणं आणि त्याचबरोबर मविआची साथ सोडून स्वबळावर लढणं हे कितपत प्रयोगशील ठरेल किंवा कितपत यशस्वी ठरेल याबाबत शंका व्यक्त केली जात आहे.
हम्म हो
कारण बऱ्याच ठिकाणी एकमेकांच्या पक्षांची मदत ही एकमेकांच्या उमेदवारांना झालेली पाहायला मिळते. खास करत लोकसभेमध्ये झाली होती, विधानसभे मात्र चित्र वेगळं पाहायला मिळालं. परंतु mumbai महापालिका कुठल्याही परिस्थितीत जिंकायची आहे ठाकरे गटाला आणि त्यासाठीचे प्रयत्न हे वारंवार बैठका घेऊन त्यांचे होताना दिसून येत आहेत. आणि या बैठकामध्ये देखील शिवसेनेच्या मुंबईतल्या पदाधिकाऱ्यांनी आपण स्वबळावर लढूया अशा प्रकारच्या सूचना या वारंवार उद्धव ठाकरे यांच्याकडे केल्या होत्या आणि त्यातूनच अशा प्रकारे संजय राऊत यांचं वक्तव्य समोर आलेलं आहे. त्यानंतर थोड्या वेळापूर्वी अरविंद सावंत यांनी देखील त्यांच्या वक्तव्याचं समर्थन केलेलं आहे आणि आमची देखील तीच इच्छा आहे, पक्ष जर वाढवायचा असेल तर स्वबळावर जाणं गरजेचं असल्याचं त्यांचं मत आहे.
हो कृष्णात, ज्या प्रकारे आपण बघतोय मवियातील नेते ज्या प्रकारे प्रतिक्रिया देत आहेत त्यावरून असं कुठेतरी वाटतंय का की मवियामध्ये जी काही फूट पडलेली ते जवळपास निश्चित झालेली आहे आणि या संपूर्ण घडामोडींवर एक स्पष्टता आणण्यासाठी मवियातील नेते पत्रकार परिषदा घेऊ शकतात का, आपली भूमिका स्पष्ट करू शकतायत?
नाही, पत्र एकत्रित पत्रकार परिषद घेणं आत्ता काही शक्य न होणार नाही किंवा तसं ह्याला कृतीला धरून होणार नाही, कारण ज्या प्रकारे उद्धव ठाकरे गटाचे नेते बोलत आहेत स्वबळाची भाषा त्या पद्धतीनं आता एकत्र येणं शक्य नसल्याचं दिसून येत आहे. कारण लोकसभा आणि विधानसभेच्या वी एकत्रित पत्रकार परिषदा झाल्या होत्या आपल्या प्रचाराच्या दृष्टीनं, परंतु आता भूमिका स्पष्ट करण्यासाठी वेगवेगळ्या भूमिका ज्या येताना दिसून येत आहेत त्यामुळे एकत्रित मविआ ही एक एकत्रितरित्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना सामोरे जाईल असं काही दिसत नाहीये. काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट हे एकत्रित जाऊ शकतात, परंतु शिवसेना ठाकरे गटाने तर सांगितलं यायला जाहीर केलेलं आहे की आम्ही स्वबळावर महापालिकाच्या निवडणुका लढवतोय, पण तरी महापालिकाच्या निवडणुकामध्ये आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत, पंचायत समितींच्या निवडणुका आहेत, अनेक ठिकाणी ग्रामपंचायत निवडणुका आहेत, त्या ठिकाणी कशा प्रकारचे चित्र असणार ते पाहणं देखील गरजेचं आहे.
हम्म.
परंतु मुंबई महापालिका निवडणूक ही सर्वात जास्त महत्त्वाची ही ठाकरे गटाच्या दृष्टीनं आहे. आता येत्या काळामध्ये यामध्ये चर्चा होऊन पुन्हा मविआ एकत्र येते का किंवा एकत्रितरित्या निवडणुकांना सामोरे जाते का ते पाहणं देखील महत्त्वाचं आहे.
हो नक्कीच कृष्णा, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं तर ही घोषणा केलेली आहे, त्यामुळे या निर्णयाचा नेमका येत्या काळामध्ये कशा प्रकारे त्यांना फायदा होतो हे बघावं लागणार आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.